त्याला मटेरियल पण नाही है, सीमेंट भी नहीं है उसमें। हाथ से ऊपर।
दादा, काय अ, अवस्था आहे रस्त्याची?
सरजी, मला तुमच्या माध्यमातून एक सांगायचं आहे. ह्या गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंतचा हा जो रस्ता आहे, मी काही महिन्यापूर्वी, आठ ते नऊ महिन्यापूर्वी किंवा एक वर्ष झाले असेल, मी ह्या रस्ता व्हावा म्हणून यासाठी मी उपोषणाला बसलो होतो. आणि उपोषणाला बसून त्यानंतर मला यांच्या माध्यमातून तो महान नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी ठराव दिला आणि त्या ठरावाच्या नंतर हा काम परिस्थिती बदलली आणि कालांतरानं आता आपली महानगरपालिका असक्षम आहे, तिथे इंजिनियर्स नाहीत, शहर अभियंता आहे परंतु अ तो अकार्यक्षम आहे. म्हणून यांनी काय केलं, सार्वजनिक बांधकाम विभागाला हे काम वर्गीकरण केलं. कुठल्या तरी एक मोठ्या कंपनीला याचं टेंडर मिळालं, मोठं काम आहे हे. आणि या कामाची अवस्था मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. या रोडच्या साईडला जे ज्यांनी गट्टू बसवायला पाहिजे होते, गट्टू कमीत कमी पाच ते सहा इंचाचा असतो, त्या ठिकाणी यांनी पार्किंग टाईल्स बसवली, तीही अव्वल दर्जाहीन दर्जाहीन म्हणजे त्यावर मी फक्त पाय दिला तर ती फरशी फोडण्यात आली. तर अशा पद्धतीचं जर ही आमचा पैसा आहे, जालनेकरांचा पैसा आहे, तुमच्या आमच्या माध्यमातून आहे, टॅक्सचा पैसा आहे, आणि जर अशा पद्धतीचं जर हे कन्स्ट्रक्शन असेल तर या कन्स्ट्रक्शनवर मी या याला काळ्या यादीत टाकण्यात यावं आणि याची बिले आधार रोखण्यात यावी, बिले न करण्यात यावी. मी कार्यकर्ता कार्यकारी अभियंता स्मिता पवार यांना दहा वेळेस फोन केले, पण मॅडमला फोन उचलण्याला वेळ नाही. त्यानंतर यांचा कार्यकारी एक अभियंता आहे इथे, त्याचे नाव नागरे आहे, हा नागरेसुद्धा फोन उचलत नाहीत. ह्या लोकांना मग कसं करायचं, काय करायचं, यांच्यावर कुणाचा अंकुश नाही का? म्हणून मी यांना फक्त सांगितलं होतं की हे काम फक्त योग्य रीतीनं झालं पाहिजे आणि या ठिकाणी हे योग्य रीतीनं होत नाही, म्हणून माझी ही या ठिकाणी नाही खंत आहे.
या पुढचं तुमचं आता धोरण काय असणार?
सरजी, काय झालं, मी त्यांना दहा वेळेस त्यांना तक्रारी दिल्या, त्या तक्रारीचं काही निराकरण झालं नाही. म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इथे विनंती केली की बाबा हे तुम्ही दाखवण्यात यावं.
कलेक्टर साहेबाला याची काही तक्रार वगैरे दिली आहे?
कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे. आता मी क परवा एक पत्र दिलं, परत स्मरणपत्र दिलं की बाबा यावर तुम्ही काही करणार आहात का, पण ते इलेक्शनच्या ड्युट्या सांगून ते वेळ मारून येत आहेत. मी सदर बाजारला सुद्धा एक अर्ज दिलेला आहे. जर हे काम जर झालं नाही तर त्या कार्यकारी अभियंता आणि ह्या गुत्तेदार यांच्या विरोधात मी उपोषणाला बसणार आहे.
काय नाव आपले?
मी दिनकर घेवंदे,
पद आपलं?
मी जालना शहराचा अनुसूचित विभागाचा जिल्हाध्यक्ष, काँग्रेस कमिटी आणि संपादकसुद्धा आहे दैनिक सत्वशील.
बाबा दिलो ना.